नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चौदा अकरा दोन हजार चोवीसचे कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, आज चौदा अकरा दोन हजार चोवीसचे कांद्याचे रिपोर्ट बघूयात. सर्वप्रथम कोल्हापूर येथे सहा हजार पाचशे नव्वद क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी एक हजार रुपये ते जास्तीत जास्त सहा हजार रुपये, सहा हजार पाचशे रुपये असा दर मिळाला. अकोला येथे अकराशे बत्तीस क्विंटलची आवक झाली. येथे दीड हजार रुपये कमीत कमी ते चार हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जळगाव येथे सातशे सहासष्ट क्विंटलची आवक झाली. येथे पाचशे पंच्याहत्तर कमीत कमी ते तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. छत्रपती संभाजीनगर येथे दोन हजार सातशे छत्तीस क्विंटलची आवक झाली. येथे शंभर रुपये कमीत कमी ते तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मुंबई येथे दहा हजार नऊशे एकाहत्तर क्विंटलची आवक झाली. येथे तीन हजार रुपये कमीत कमी ते पाच हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. खेड का चाकण येथे अकराशे क्विंटलची आवक होती. येथे तीन हजार रुपये कमीत कमी ते सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सातारा येथे एकशे अठ्ठावन्न क्विंटलची आवक झाली. येथे दोन हजार रुपये कमीत कमी ते सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर होता. अकलूज येथे तीनशे चाळीस क्विंटलची आवक झाली. येथे एक हजार रुपये कमीत कमी ते सहा हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. कराड येथे दीडशे क्विंटलची आवक झाली. येथे दोन हजार रुपये कमीत कमी ते तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सोलापूर येथे लाल कांद्याला येथे बावन्न हजार चारशे पासष्ट क्विंटलची आवक होती. येथे तीनशे रुपये कमीत कमी ते सात हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. अमरावती येथे तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक झाली. येथे दीड हजार रुपये कमीत कमी ते पाच हजार दोनशे जास्तीत जास्त दर होता. लासलगाव येथे आठशे चौसष्ट क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी दोन हजार ते पाच हजार तीनशे पंचावन्न जास्तीत जास्त दर मिळाला. तर हे होते मित्रांनो महाराष्ट्रामधील टॉप कांद्याचे बाजार समितीचे बाजारभाव. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओतून निरोप घेण्यापूर्वी जय हिंद, जय भारत.